पुणे शहरातील कोथरूड परिसरात तीन दलित युवतींनी पोलिसांवर गंभीर आरोप केल्यानं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. या युवतीचं म्हणणं आहे की पोलिसांनी त्यांच्यावर शारीरिक आणि मानसिक छळ केला, त्यांच्या घरात अनधिकृतरित्या प्रवेश केला आणि जातीवाचक भाषा वापरून अपमान केला. ही घटना 29 जुलै 2025 रोजी घडली. औरंगाबादमधील म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथील एका 23 वर्षीय विवाहित महिला काही मानसिक तणावामुळे पुण्यातील आपल्या मैत्रिणीकडे एक दिवसासाठी राहायला आली होती. या महिलेच्या हरवल्याची तक्रार तिच्या कुटुंबियांनी केल्यानंतर तिचा मोबाईल ट्रॅक करत छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी कोथरूडमधील तिच्या मैत्रिणीच्या घरी धाड टाकली. युवतीच्या म्हणण्यानुसार पोलिसांनी बिनधास्तपणे घरात घुसखोरी केली, बाथरूममधील कपडे आणि इनरवेअर तपासले आणि त्यांना गुन्हेगार असल्यासारखं वागवलं. 5 तास चौकशी झाली, मात्र कोणतीही माहिती देण्यात आली नाही. त्यामध्ये मानसिक छळ आणि दडपशाही असल्याचा गंभीर आरोपही करण्यात आलाय. दुसरीकडे कोथरूड आणि छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी आपली भूमिका स्पष्ट करताना सांगितलंय की त्यांच्या वतीनं फक्त शोधमोहीम सुरू होती आणि गैरवर्तनाचा कोणताही प्रकार घडलेला नाही. मात्र या प्रकारानंतर दलित कार्यकर्ते, विद्यार्थी संघटना आणि विविध सामाजिक संस्था आक्रमक झाल्या असून त्यांनी पोलीस आयुक्तालयाबाहेर ठिय्या आंदोलन छेडलं. हे आंदोलन तब्बल रात्री 3:30 वाजेपर्यंत सुरू होतं. या घटनेवर अनेक राजकीय नेत्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या. खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या, जर हे आरोप खरे असतील तर ही घटना अतिशय गंभीर आहे आणि सरकारने या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा स्थापन केली पाहिजे. हा प्रकार फक्त एका घटनेपुरता मर्यादित नाही, तर तो संविधानिक अधिकारांवर घाला असल्याचं मानलं जात आहे. पोलीस ठाण्यातच जर दलित महिलांना असुरक्षित वाटत असेल तर लोकशाही यंत्रणा अपयशी ठरत असल्याचा आरोप सामाजिक संघटनांकडून करण्यात येत आहे. ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कारवाईसाठी कायद्यात स्पष्ट तरतुदी असताना पोलिसांनी तक्रारच नोंदवली नाही, यामुळे संपूर्ण व्यवस्थेवर संशय घेतला जात आहे. दरम्यान राज्य सरकारने या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी स्वतंत्र समिती नेमण्याचा विचार सुरू केलाय. पीडित युवती आता मानवाधिकार आयोगाकडे जाण्याच्या तयारीत आहे. ही लढाई केवळ एका न्यायासाठी नाही, तर संविधानावरचा विश्वास जिवंत ठेवण्यासाठी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.